हा ऐतिहासिक निकाल या ठिकाणी धुळे शहरासाठी सुद्धा आहे, कारण धुळे शहरामध्ये भाजपने गेल्या 15 वर्षापासून अतिशय भयभीत असं वातावरण तयार केलेलं होतं. हिंदू मुस्लिमांमध्ये कसा वाद निर्माण होईल, दलित मराठा ओबीसी मध्ये तणाव कसा निर्माण होईल, असा संपूर्ण परिपूर्ण प्रयत्न या ठिकाणी भाजपने केलेला होता. आम्हाला भीती होती की सेक्युलर लोकांनी एकत्र कसं यायचं. या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विश्वास होता की जे सेक्युलर हिंदू आहे या देशासाठी, या संविधानासाठी आपण काम करतोय, आपल्याला एकत्र येण्याची गरज होती. आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे, हा ऐतिहासिक या ठिकाणचा जो निकाल आहे आपल्यासाठी महत्वाचा आहे, कारण हा विजय ताई तुमचा नाही, हा संपूर्ण शहरातल्या या ठिकाणी सेक्युलर लोकांचा आणि विचारधारेचा निर्णय आहे. आम्ही पाहतो भीतीचं वातावरण कसं होतं. यांनी सांगितलं गुन्हे दाखल करा, या ठिकाणी अडचणीमध्ये आणा, कोणाला आमिष दाखवा, अशा पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण यांनी केलं, महाराष्ट्रामध्ये केलं, त्याच ठिकाणी या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. पण आपण कालचा निकाल जर पाहिला तर महाराष्ट्राची जनताने भाजपला त्यांची जागा दाखवून दिली. ही जमीन, ही जागा, हे देश आहे, या देशामध्ये किती राजे महाराजे सुलतान आले, पण ज्याने या जनतेचे मन जिंकले नाही ना, त्याला जमिनीमध्ये दफन करायचं काम सुद्धा या जागेने आणि या देशाने केलेलं आहे. आमची वेळ आहे की जशी आपली जागा आली कालपासून आम्ही आनंदित आहोत की कदाचित 2-4 जागा या ठिकाणी एनडीएला जास्त आहे, पण सर्वात जास्त मुसंडी इंडियाने भारतामध्ये मारलेली आहे, सर्वात जागा आहे. आमचा विश्वास आहे शरद पवार दिल्लीला गेलेले आहे, काहीतरी खेळ केल्याशिवाय. शरद पवार साहेबांनी सांगितलं की मी चंद्राबाबू नायडूंना आम्ही फोन केला नाही, बरोबर आहे, तुम्ही समजून घ्यायला
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
विश्वास आहे आपल्या नेत्यांवर, आपल्या नेत्यांवर आमचा विश्वास आहे की ज्या अर्थी आमचा नेता दिल्लीला पोहोचलाय, दिल्लीला भाजपवाल्यांना झोपू देणार नाही. फक्त 32 जागांचा या ठिकाणी तफावत आहे, 32 जागा काही विषय नाही, कारण पलटूराम नितीश कुमार काय करतील याचाही भरोसा आहे. म्हणून ताई तुम्ही भाग्यशाली आहे, तुम्ही पहिल्यांदा निवडल्या महानगरपालिकेला तुमचं सरकार बसलं, तुम्ही आमदारकीला पहिल्यांदा निवडल्या राज्य सरकार तुमचं बसलं, आता खासदार तुम्ही निवडल्या वरती केंद्र होणार नाही. हा शुभ आहे, तुम्ही शुभ लक्ष्मी आहे आमच्यासाठी. म्हणून ताई आमची विनंती आहे, धुळेकर जनतेवर आपण जास्त प्रेम करा, लक्ष द्या. आमचे अल्पसंख्याक बांधव आहे, आमचे दलित बांधव आहे, आमचे आदिवासी बांधव यांना खूप आधाराची गरज आहे, कारण ते कुठेतरी आम्ही बघतोय आमचा लढा त्यांचा लढा एक आहे, आम्हाला देशाला वाचवायचंय, आम्हाला आमच्या संविधानाला वाचवायचंय, म्हणून आम्ही घराबाहेर आलो, आम्ही कुठल्याला घाबरलो नाही, आमिषाला बळी पडलो नाही, पण मला आमचा देश, प्रत्येक कार्यकर्त्याला आमचा देश आणि आमचं संविधान वाचवायचंय. म्हणून ताई आम्हाला कमी दिलं चालेल, पण आमच्या अल्पसंख्याक बंधूंना आमच्यापेक्षा प्रेम जास्त आहे.
आमच्या दलित बांधवांना जवळ करा, आमच्या आदिवासी समाजाला आधार द्या, अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो की त्यांनी कुठेतरी आमच्यावर आणि तुमच्यावर विश्वास ठेवलाय. ताई, एक विनंती अजून आहे, या ठिकाणी स्टेजवर सर्व प्रमुख पदाधिकारी बसलेले आहेत. ज्या पद्धतीने आम्ही लोकसभामध्ये लढलो, तुमच्या पाठीमागे उभे राहिलो, खांद्याला खांदा लावला, कष्ट रात्रंदिवस घेतला, आमची विनंती आहे की याच्या पुढे जी विधानसभा आणि महानगरपालिका होईल, तुम्ही नेत्यांनी सुद्धा आमच्या पाठीमागे उभं राहायचं. आम्हाला महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सहकार संस्था असतील, याच्या पुढे सुद्धा कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्याही निवडणुका याच्या पुढे राहणार आहे त्या महाविकास आघाडीच्या अंडरमध्ये आपण लढवणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असेल, समाजवादी पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल, रिपब्लिकन पार्टी असेल आणि इतर समविचारी पक्ष असेल, एकत्रितपणे आपला गठबंधन करून या ठिकाणी निवडणुका लढवायच्या आहे. मग येणारे दिवस खूप चांगले आहे. जी भीती या देशामध्ये निर्माण केली गेली होती ती भीती उद्यापासून कदाचित राहणार नाही. जो व्यक्ती मी माझा भाजप असं दिवसभर मोबाईल टीव्ही मध्ये बोलत होता, कालपासून त्याची भाषा बदलली, तो एनडीए म्हणायला लागला. बरोबर आहे. कदाचित रात्रपर्यंत थांबा, रात्रीमध्ये आपले सर्व दंगा जे बडे बडे नेते आहेत ते सर्व दिल्लीला पोहोचल्यावर कदाचित एनडीए पण ते म्हणणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. म्हणून आज हा विजय आहे, हा विजय सुद्धा पुढे आपल्याला एकत्र टिकवायचा आहे. पुढे एकत्र समाज कसा राहील. आमचं शहर म्हणजे ताई या विधानसभामध्ये असं आहे की खरा भारत जर बघायचा असेल तर धुळ्यात या. हिंदू, मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी, मराठा असा सर्व समाज गुन्हा गोविंदाने राहतो. सर्वांची संख्या चांगली आहे, सर्वजण गुन्हा गोविंदाने या ठिकाणी राहतात आणि ही संस्कृती आम्हाला या ठिकाणी वाचवायची. म्हणून ताई परत एकदा आपलं अभिनंदन करतो आणि विनंती करतो की पुढे आपण स्टेजवरच्या सर्व नेत्यांनी सुद्धा या सर्व सामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहावं अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शोभाताई तुम आगे बढ़ो.